रामकृष्ण हरी, जय हरी.
रामकृष्ण हरी.
सर्वप्रथम आपला परिचय सांगा.
मी रेणुका ओमप्रकाश गण, राहणार गंगाखेड, जिल्हा परभणी.
बर, तर या ठिकाणी तुम्ही या जनाबाईच्या मंदिरामध्ये आलात.
हा.
तुमची बरीच मला टीम दिसते. तर हे तुम्ही म्हणजे तुमचं काय आहे?
ते काय आहे की इथे जेव्हा दिंड्या यायच्या तर तेव्हा आम्ही दोघ जण मिळून आधी सुरुवात केलो, नवरा बायको.
थोडं थोडा लांब हा.
नवरा बायको दोघं मिळून सुरुवात केलो. मग त्यानंतर दुसऱ्या वर्षी पुन्हा रमेश औसेकर, माया औसेकर, दीपाली पाठक अशा बऱ्याच महिला पुन्हा जमत गेल्या. आणि ही सेवा करण्यामागे त्यांना एक आत्मिक आनंद मिळू लागला. कुठलाही उद्देश नाही, पण वारकरी जे चालत येतात, थकून जातात, त्यांची सेवा करणं, त्यांना आनंद ना आपल्याला समाधान, यासाठी आम्ही हे करत गेलो. आम्हाला खूप खूप आनंद वाटतो. पायी वारी करणाऱ्यांची सेवा करण्यामध्ये आम्हाला इथेच दर्शन झाल्याचं समाधान येतं.
तर तुमच्या टीम मध्ये असे किती लोक आहेत?
आमच्या टीम मध्ये जवळपास 150 एक लोक आहेत.
150 लोकांची टीम आहे?
हो.
बरं, तुमच्या टीमला नाव काय आहे?
सवंगडी कट्टा.
सवंगडी कट्टा.
हा.
म्हणजे सवंगडी कट्ट्याच्या माध्यमातून हे तुम्ही सर्व करता?
हा, डॉक्टर्स लोक आहेत. पुन्हा मेडिकल सगळं फ्री दिल्या जातं.
बरं बरं तर मेडिसिनची व्यवस्था कोण करतं?
सगळे मिळून करतात. काही डॉक्टर्स देतात आणि मग बाकी सगळे मिळून करतात.
आता हे तुम्ही करत असताना आता वारकऱ्यांची तुम्ही सेवा करता.
हा. हो.
वारकरी तुमच्याकडून बरेचसे दुरुस्त होऊन जातात.
हा.
आणि खरोखर थकले असतात.
हो.
आता वारी करणाऱ्याला विचारलं, बाबा तुम्हाला काय वाटतं, शारीरिक कष्ट आहेत त्यांना, तर त्या शारीरिक कष्टामध्ये आपण त्यांना विचारलं, तुम्ही म्हणजे हे वारी करतात तर या शारीरिक कष्टावर तुम्हाला म्हणजे काय वाटतं, तर ते म्हणून आम्हाला आनंद मिळतो.
आम्ही जेव्हा कार्य करतो तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरती जो आनंद आहे तो पाहून आम्हाला खूप समाधान वाटतं.
तर वारकरी सेवा म्हणजे ही ईश्वराची सेवा आहे, त्यात काही शंका नाही.
नाही.
कारण वारकरी हा घर दार संसार हे सर्व टाकून आणि हा वारकरी जातो कुठे? पंढरपूरला.
हो.
मग त्यामध्ये तो ऊन, वारा, पाऊस याचा विचार अजिबात करत नाही.
नाही.
हा विचार न करता ते वारकरी पंढरपूरला जातात.
हो.
तर महाराज म्हणतात की देवासाठी घेऊन या जोग, अवघा भोग त्यजियला. म्हणजे असे हे वारकरी आहेत, तर त्यांची सेवा करत असताना आणखी तुम्हाला असा काही लाभ वगैरे झाला का?
आम्ही लाभाच्या भावनेनं तर काहीच करत नाही, फक्त त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो पाहण्यात आम्हाला सगळ्यात समाधान आहे.
मी तुम्हाला प्रश्न याकरता केला की सेवा करताना दोन भाग आहेत.
हो.
एक सकाम सेवा आणि दुसरी निष्काम सेवा.
हे निष्काम सेवा आहे आमची सगळ्यांचीच.
आणि निष्काम सेवा तो खरा परमार्थ आहे आणि त्या परमार्थामध्ये अर्थही आहे, परमार्थही आहे. आणि ही इथे निष्काम भावना आहे, असा काही निस्वार्थ तुम्ही सेवा करतात. तर माऊली ज्ञानोबाराय जनाबाई या मंदिरामध्ये तुम्ही येऊन सेवा करता, तर तुमच्या जे जे तुमचे ट्रस्टी असतील, जे तुमची टीम असेल, त्या सर्व टीमला माझ्या शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
रामकृष्ण हरी. मी shrigajananmaharaj hirulkar आणि श्री क्षेत्र मुंडगाव ते पंढरपूर जाणाऱ्या दिंडीचा एक दिंडी प्रमुख आहे आणि या ठिकाणी या सर्व यांच्या टीमची एक हितगुज यांच्याशी साधलेली आहे आणि हितगुज साधत असताना मला अतिशय आनंद वाटला. हे खरोखर यांची निष्काम सेवा आहे आणि सर्व प्रकारे कुठलाही विचार न करता ज्या म्हणजे आई वडील बाप जशी आपण जशी सेवा करतो त्याहीपेक्षा ही सेवा करतात. ही तुम्हाला हितगुज तुम्हाला कशा प्रकारे वाटलं बरं का, यासाठी आपण सर्वांनी shrigajananmaharaj hirulkar हे चॅनल आपण सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. रामकृष्ण हरी. धन्यवाद. जय हरी, जय गजानन. पुंडलिक वरदा हरी.